नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे Ferache gane. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग. पहिली गवळण विकत होती दूध ग, पहिली गवळण विकत होती दूध ग, नंदाच्या कानाला लागली होती भूक ग, नंदाच्या कानाला लागली होती भूक ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग. दुसरी गवळण विकत होती लोणी ग, दुसरी गवळण विकत होती लोणी ग, नंदाचा काना मागून धरतोय वेणी ग, नंदाचा काना मागून धरतोय वेणी ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग. तिसरी गवळण विकत होती ताक ग, तिसरी गवळण विकत होती ताक ग, नंदाचा काना मागून धरतोय हात ग, नंदाचा काना मागून धरतोय हात ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग. चवती गवळण विकत होती दही ग, चवती गवळण विकत होती दही ग, नंदाचा काना मागून घरला येई ग, नंदाचा काना मागून घरला येई ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग. मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळवर पाण्याचा घडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग, नंदाचा काना हळूच मारतोय खडा ग.